हा, तर नमस्कार मित्रांनो, मी Bipin Mahore तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. सांगा आम्ही कुठं असं?
सांगा.
सांगा, जाऊ दे, <laughs> सांगून देतो मी की भाई आम्ही आलो आहे पुण्याले. आणि पहा पुण्याचं पाणी, म्हणजे ऑटोत आलो आम्ही सकाळी रेल्वे स्टेशनपासून आणि त्या काकानं म्हटलं तुमच्याकडे पाणी आहे का म्हणे अमरावतीत. म्हटलं नाही, इथंही नाही आहे म्हणे. आपले पाय पुण्यात टेकले आणि पाणी आलं.
पाणी पडला.
<laughs> तर आता जे आहे आम्ही आहे शिवानी त्याच्या फ्लॅटवर आणि शिवानी ते सध्या अमरावतीला आहे, बट इथं मी आहे <laughs> आणि सार्थक आहे भाई आपल्यासोबत. आम्ही चाललो आहे आता जेवाले, लय वेळ झालं, उपाशी आहे आम्ही. ट्रेनमध्ये आलो मी पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आलो. एक वेळा मी आईसोबत आलो होतो आणि हे दुसऱ्यांदा योग आला ट्रेनमध्ये याचा. याच्यानंतर नाही येणार मी ट्रेननं. म्हणजे ट्रेननं पुण्याला यायचं कायच्यासाठी, तर बा काहून नाही यायचं याचा अनुभव घ्यायसाठी ट्रेननं पुण्याला यायचं. तर चलो आपण जे आहे आता जेवण करायला जाणार आहे बाहेर. तर इथं भाई जेवायला कुठं चांगलं भेटते माहीत नाही आहे. तर मी गुगलला विचारलं, गुगल तर सांगून राहिलं, 2-3 ठिकाण सांगितले होते ना, पण मागं आम्ही एका ठिकाणी गेलो होतो तर तिथं जेवायची म्हणजे टेस्ट एवढी काही खास नव्हती. तर लोकलमध्येच विचारतो आम्ही एखाद्याला, म्हणजे एखाद्या दादा दिदाले किंवा इथं जेवायला कुठं चांगलं भेटते.
गुगलवर भरोसा भरोसा.
दादा, तर जेवायसाठी हॉटेल कुठे आहे आजी?
गेला हॉटेलला तिथं गेला ना, रत्नाच्या दुकान राधिका हॉटेल आहे समोरच आहे.
हा हा,
राज या लाईनला चांगलं
चांगलं टेस्टी आहे का?
हा, चांगलं आहे.
आहे, शुद्ध शाकाहारी आहे.
शुद्ध शाकाहारी. राधिका ना? तर भाई इथं राधिका हॉटेल नावाचं आहे, म्हणते आजी सांगून राहिली आहे, शुद्ध शाकाहारी आहे.
इकडे पाऊस वाढला, पाऊस वाढला.
हा पाणी वाढू राहिला आहे, पण असं असं झोमणारं पाणी नाही आहे, असं हलक्या हलक्यात आहे. त्याच्यासाठी लोक पुण्यात येते, लोणावळ्यात येते, ते पाणी आम्हाला इथं फ्रीमध्ये भेटू राहिलं आहे. नाही त्याच्यासाठी पैसे खर्च केले म्हणा. आणि झक मारत त्या ट्रेननं आलो. तर हे आहे बाई हॉटेल राधिका. तर चला इथं जेवण करायला जाऊ आपण. राधिका राधिका पुसतो घोंगडीवाला, राधे तुला पुसतो.
काय बोलवायचं मग?
पाहू द्या तुम्हाला इथं, इथं प्युअर आहे सगळं व्हेज. पण आपल्या इकडच्या मेनूत आणि पुण्याच्या मेनूत लय जमीन आसमानचा फरक आहे. आपल्या इकडे एकदम ग्रेव्ही तडका भेटते, पण इथं थोडशा फिक्क्या फिक्क्या भाज्या राहते, तर विचार करून बोलावं लागते.
मिसळच तिखट राहते फक्त.
अरे बेटा हा येशील खाली इथं
खतरनाक काम आहे बाबा.
भाई. इथं आता मी म्हटलं याचं असं म्हणणं होतं की व्हेज अंडा करी ते आलूची भाजी येते आपल्या इथं. ते म्हटलं ते नाही अंडा अंडा नॉनव्हेज, अरे व्हेज अंडा करी, व्हेज अंडा करी या विदर्भात खाऊ घालू आम्ही तुम्हाला. आणि त्याच्यानंतर पनीर भुर्जी करी, पनीर भुर्जी करी.
पनीर भुर्जी करी सांगितली
तर
सांगितली तर फक्त पनीर भुर्जीच आहे म्हणे, करी वगैरे नाही भेटत म्हणे.
भाई जेवण खतरनाक ते म्हणजे आपल्या अमरावतीत, अमरावती, अकोला, यवतमाळ, वर्धा, हा म्हणजे विदर्भ जेव्हा कडक.
बस. परतवाडा.
तर बाई इथं आपल्या प्लेटा लागल्या आहे. आणि ओ हिरो तेरा मेरा सफर घे जाओ. तू आईले पहिले सांगितलं आहे मी माझ्यासोबत नेणार आहे, तो 2-4 किलो वजन जास्त करून आणून म्हणून.
आपल्याजवळ आला आहे हे
ठीक आहे. इथं जे आहे काय काय रे,
पनीर बटर मसाला
पनीर बटर मटर मसाला आणि
आणि तंदुरी आहे, जी आपल्याला आवडत नाही.
ठीक आहे. इकडे चपात्या भेटत नाही बाई, चपातीसाठी लोक भांडणं करतात. पोळीला चपाती का म्हणतात, चपातीला पोळी का म्हणतात, आणि चपात्या भेटत नाही. तंदुरी घ्या लागली. ठीक आहे, चला करा जेवण चालू. तर भाई भाजी मस्त होती, आम्हाला आवडली, पण तंदुरी रोटीच्यानं आम्ही जास्त जेवू नाही शकलो. काय म्हणणं ते?
तंदुरी नव्हती पाहिजे, भाजी एक नंबर होती.
हां, आणि एक नंबर होती आणि याची आवडीची भाजी होती, पण याला मटर आवडत नाही.
मटर बाहेर काढून ठेवले
त्यानं बाहेर मटर बाहेर काढलं. काय बनन बी तुझी हालत आणि सांगूनही कोण राहिला. तर भाई आता चाललो आहे आम्ही काहीतरी गरम गरम प्यायचं आहे जेवण झाल्यानंतर, म्हणजे चहा नाही तर कॉफी पितो. पाहतो इकडे ले कप चहाचं दुकान दिसलं होतं. आणि आजचा प्लॅन असा आहे की आज आम्ही फक्त टाइमपास करणार आहे, झोपणार आहे आणि संध्याकाळी जाणार आहे थोडंफार शॉपिंग करायला.
आणि झोपणार आहे.
आणि मी ज्या पट्ट्यात आहे तुम्हाला माहिती आहे, इथचे ब्लॉग तुम्ही 2-3 वेळा पाहिलेच आहे माहिती. तर हा लय खतरनाक एरिया आहे बाई. पुण्यातले लय सारे मॉल्स जे आहे ते याच एरियात आहे. इथून 2-2 3-3 किलोमीटरवरच आहे. तर संध्याकाळी आम्ही तिकडे जाणार आहे थोडीफार शॉपिंग करायला. आणि आता जो दुपारचा वेळ आहे हा करणार आहे आम्ही फक्त आराम, हा झोपणार आहे, कारण की ट्रेनमध्ये झोपच नाही गेली. हा हा कडक, एकदम कडक इलायची वाला आहे.
कसं काय मंडळी,
हा तर भाई आता जे आहे आम्ही चाललो आहे मॉलवर. इथं जवळ 4 किलोमीटरवर मॉल आहे एक, ॲमनोरा नावाचा. सो तिथून काहीतरी शॉपिंग करायची आहे. एक इव्हेंट पण आहे, तो इव्हेंट पण अटेंड करायचा आहे. आणि उद्या पालखीचा सोहळा आहे, तर काहीतरी पांढऱ्या कलरचा घ्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे. आमचा आला फ्लोअर. चलो मंगाशी भाई आम्ही त्या गणेश काकाजवळचा चहा पेलो, गणेश श्री गणेश अमृततुल्य. एवढा सही चहा होता, म्हणजे इलायचीचा चहा होता.
मज्जा येऊन गेली.
आता डबल चाललो आम्ही प्यायले. आम्ही असा आयटम माहिती आहे का मी कुठं गेला होता? मी वाराणसीत गेला होता. वाराणसी एवढा चहा पिलो भाई, एवढा चहा वाराणसीतला सारखा चहा मी आयुष्यात नाही पेलो, घरी नाही बनवला तसा चहा. आणि डबल जायचं आहे मला वाराणसीला एक वेळा, कारण की तेव्हा मोबाईल नव्हता आयफोन. आणि ह्या ब्लॉगमध्ये आपल्या काय म्हणते गोप्रोमध्ये एवढे काही खास ब्लॉग शूट झाले नव्हते. तर प्लॅनिंग चालू आहे माझ्या श्रावणमध्ये, येईल विचारतो चलता का रे?
जाऊ जाऊ ना,
ठीक आहे चलो, पक्का जाणार आहे वाराणसी. भाई अशी पाहिजे प्लॅनिंग. जायचं आहे का हौसाला?
झालं.
<laughs> हो, ते सीटर नाही काढायची फक्त.
तिकीट काढतो आता, काढू का? लेवल चेक करणं सुरू आहे चहाची.
हा जास्त आहे, हा तू घे, आम्ही घेतो.
कसं वाटलं मग?
हा हा बाई, हा चहा पेलो की मला रोशनीच्या चहाची आठवण येते. त्याच्यापेक्षाही खतरनाक चहा आहे, लय बेस्ट. म्हणजे अशी अपेक्षा नव्हती केली मी की पुण्यातही असा चहा प्यायला भेटन बा म्हणून. नाही तर ते मसाले असते नाही का, मसाला वगैरे, हे आपल्या इकडचे जे मसाले आले, आपल्या इकडे गुळाचा चहाचे मसाले किंवा ते व्हॅनिला चहाचे मसाले, हे इकडून इकडे आले आहे. पण पहिल्यांदा विदर्भातल्या टेस्टचा चहा इकडे प्यायला भेटला.
याचं लोकेशन.
लाजवाब. लोकेशन काय आहे, राहू दे, चांगला आहे फक्त चहा. हो भाई, आता आम्ही चाललो आहे ॲमनोराले. हा ऑटो पकडला खतरनाक असा.
आता आपण आपल्याला अमनोरामध्ये
आणि हा बघू आता किती रुपयाची लुटाई करतो मी इथं. लय दिवसानंतर शॉपिंगला चाललो. झुडिओ आहे ना तिथं, या स्वस्त्यात मस्त. हा तर भाई, हा आहे ॲमनोरा आणि याला डायरेक्ट पाहायचं आहे डिकॅथलॉन. तो चलो अबे उलटो होईन ना.
ट्रॅव्हलर की पहिली चॉईस. उलट केलाय.
मला असं कोण वाटलं म्हणून आपल्याला वापस पाठवून म्हणून, बट चल चेक करू. नाही पाठवत, नाही पाठवत. काका उभे आहे तिथं आपले स्वागत करायला. तर मित्रांनो, आम्ही जे आहे डिकॅथलॉनमध्ये आलो आहे आणि इथं माई फाटून हातात आहे, कारण की इथं लय श्रीमंत श्रीमंत लोक कामाले आहे बाई आणि आपल्यासारखे गरीब लोक इथं शॉपिंग करायला आले. आणि आम्ही हे पाहू राहिलो आहे कॅम्पिंग वॅम्पिंगचं कसं आहे इथं, कारण की इथं टोटली फाटून राहिली आहे बाहेर व्हिडिओ काय शूट करायची. तर हा म्हणून राहिला, अरे अबे कट्स तो पाय, अरे अप्पा.
काय बॉडी दिसून आली.
तर हा कॅम्प आहे भाई. आणि तुम्हाला जे आहे आता आम्ही बाहेरचं दाखवतो, बट मी बोलू नाही शकत. त्यानं म्हटलं नाही मला की बा बोलू नको म्हणून, पण मीच फाटून राहिली. आणि हा आता पहिलेच फाटरे आहे. काय म्हटलं, कितीचे बॅग आहे पाय बरं? 2 दिवस अगोदर मी बोलावली. कितीचे कितीचे
999.
बाई, स्वस्तात सापडली मला. तर आमचा इथं बाई ह्या रोमध्ये दुसरा चक्कर आहे आणि मला काही करून हे चालवायचं होतं म्हणून मी इथं वापस आलो. आणि खूप भयावह वातावरण आहे, चालता येत नाही मला, पण मी ट्राय करतो.
नाही,
有人。
असा गेम झालेला आहे सध्या.
<clears throat> नुकसान झालं आहे बाई, पाहिजे रे भाऊ.
राहू दे, राहू दे.
नाही, माझ्या घरच्यांनी सांगितलं तोडफोड केलं तर सांभाळून ठेवायचं. सर हाकलून देईन आपल्याला, हाकलून देईन.
हे करून टाक. हे आपल्या कामाचं नाही आहे.
इथं लहान पोट्टे इथून जाते.
पाहिजे कट करून दे.
चला.
चला, काही तर पूर्ण झालं माझी इच्छा. हा, तेवढं नुकसान झालं पण ठीक आहे, करून घेईन ते, त्याला पगार देऊ राहिले ना त्या गोष्टीचा.
बॅग आवडली.
हा तर मित्रांनो, आता जे आहे आम्ही डिकेटच्या बाहेर आलो आहे. एकदम फाटून राहिली होती तिथं, कारण की तिथं जे कामं करणारे पोरं होते ना बाई, ते तर मला कम्प्लिटली वाटून राहिले होते की ते IITN असं नसाय नाही काय, आरामशीर वाटत होते, फुल प्रोफेशनल.
आरामशीर फुल प्रोफेशनल होतो.
आणि त्या तिथल्या पोरी एवढ्या सुंदर होत्या, ह्या 3 वेळा पडला. आणि म्हटलं अबे तिकडे नको पाहू, आपण इकडे हे घ्यायला आलो आहे, पोरीलाच पाहत जा मॅडम.
तर भाई आता आपण आलेलो आहे
आम्ही आलो आहे आता झुडिओमध्ये आणि हा माझ्यासाठी आउटफिट डिझाईन करून राहिला आहे.
आणि हे आपल्याला
2 दिवसानंतर जे आहे एका इव्हेंटवर मला कपडे घालून जायचं आहे आणि गरीबात मस्त स्वस्तात मस्त करायचं आहे. 799 पासून इथं स्टार्ट आहे. सो यानं हे एक शर्ट माझ्यासाठी सिलेक्ट केला आहे आणि याच्यावर आता पॅन्ट तो शोधून माझ्यासाठी. सांग पॅन्ट सांग.
ये ना इकडे. हा ट्राय करासाठी काय होऊन राहिलं.
हां,
एक रे एक नंबर, एक नंबर कॉम्बिनेशन.
डार्क पाहिजे थोडासा.
नाही नाही, एक ट्राय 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 ट्राय.
28.
बस जा पटकन.
थांब ना, अजून एक डार्कवाला बघू ना,
म्हणजे असा घालून तर येते.
चल ना. तर वही याची जी आहे साईज मला मोठी वाटवली शर्टची, पॅन्ट तरी ठीक आला, शर्ट दुसरा पाहा लागेल. तर भाई कोणीतरी माझ्या साईजचे कपडे शिवा रे बा, ऊनच नाही राहिले. हे वाला ट्राय करून बघू एक, ठीक आहे. याची साईज काय? हा चेक तर करू काढून त्याच्यातला. 28. आता जे आहे आम्ही आलो आहे मॅक्समध्ये, वॅक्समध्ये नाही.
वॅक्स
तर इथं जे आहे हा एक पॅन्ट आणि ते एक शर्ट, त्याचं कॉम्बिनेशन मला चांगलं वाटू राहिलं. हे यार, हे न्यू जनरेशन काही सांगते यार, भोगी बागी मी करून राहिलो नाही. स्टार्टिंगलेच माझी साईज सापडली बाई 28, पण मला वाटू राहिलं हा मोठा होते. बॅगी आहे का?
असा पायात मोठा आहे.
बॅगी आहे का? हा Try करून बघ.
I think so.
यस साईज आहे, यस भाई माझी साईज नाही भेटून राहिली. तर मी किड्स सेक्शनमध्ये आलो आहे आता. इथं पाहतो लहान पोटे चड्डी होती का मला इथं. हाच एक शेवटचा उपाय उरला आता माझ्यासाठी, लहान लेकराचे कपडे. ह्या नेहमी किड्स वेअरमधून घेते, यांनाच सांगितलं मला किड्स वेअरमध्ये ते भेटून जाते म्हणे. 24 वर्षाचं पोरगं किड्स वेअर, 24 वर्षाचा आहे मी. ठीक आहे. काय काय कपडे बनवून राहिले आहे बाबा ह्या जमान्यात. लहान लेकराची होऊन नाही राहिली, मोठ्या माणसाची होऊन नाही राहिली. हे आता हे आखडून राहिलं, मग अशीचं मोठं होऊन राहिलं होतं. म्हणजे त्याच्यातलं लहान होऊन नाही राहिलं आणि याच्यातलं मोठं होऊन नाही राहिलं, म्हणजे मग साईजच नाही बनवली आहे. नाही एवढा चांगला आउटफिट एवढ्यानं पसंत आला, लहान पडलं. हे वर केलं तर बघ दिसते सारी इथून मॅड झाला माणूस. 14 वर्षाच्या पोट्ट्याचं ते आहे राजा हे. ते काय म्हणते रे, हुडी टाईप काहीतरी टी शर्ट आहे. हे मला मोठं होऊन राहिलं 14 वर्षाचं. हे 13 वर्षाचं घेतलं आता, आणि हे 12 वर्षाच्या पोट्ट्याचा पॅन्ट आहे. हे ट्राय करू राहिलो. अबे, काय दिवसाने ट्रेंड्स नाही, काचो बिचो बी नाही लावली इथं बाबा. पडदे की पीछे क्या है, पडदे की पीछे Bipin Mahore.
कसं ट्रेंड्स करून माझी पॅन्ट घसरून राहिली.
माझ्या कपड्याची साईज नव्हती भेटू राहिली. अख्खच्या अख्खं पुन्हा आलं माझ्यासाठी. की चंदू ठीक आहे. आता हिरो काय कसा तयार होतो?
डन.
कुठं रेड कार्पेट कुठं?
उद्या, परवा परवा दर हे घालून पाय.
तर इथं भाई उज्ज्वल सेठ आपल्या ब्लॉगमध्ये आले आहे आणि मित्रमंडळी आली आहे आज. दादा नाव?
रणजित.
रणजित दादा आहे, अमित दादा पण आहे आणि इथं उज्ज्वल भाऊ.
अमित.
आणि हा तर सकाळपासून माझ्यासोबतच आहे. फायनली मला कपडे भेटले भाई आणि मेन म्हणजे माणसाचे कपडे भेटले, किड्स वेअरमध्ये जास्त काम नाही पडलं. हाय. पहिलेच रिव्हील झाला माझा ड्रेस, पण ठीक आहे. तर आता जे आहे आम्ही थोडंसं डिस्कस करतो, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणायचे 2-3, त्याची प्लॅनिंग चालू आहे मी. <laughs> इथं जे आहे मॅगडीचा वडापाव खायला आलो आम्ही, बहुत बढिया नाईट. आणि इथं मस्त क्रिकेट चालू आहे बाई. आणि इथं आमची जी आहे 2-3 दिवसानंतरची प्लॅनिंग चालू आहे की आम्ही ट्रेकला जाऊ, गडकिल्ले फिरायला जाऊ की वॉटरफॉल पाहायला जाऊ. कुठं जायचं रे?
जी झालं ना ते. मी तर कुठे यायला तयार आहे.
हा तू आता विषयच नाही आहे काही. चलो.
फिरणाऱ्या माणसाला नको विचारू तू कुठे जायचं.
हा चला, प्रश्न मयाचा आहे तर आम्ही डिस्कस करतो हे खाता खाता.